त्यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. Dawoodचा सहकारी तारिक परवीनला उच्च न्यायालयाचा जामीन मिळालाय. दीर्घ तुरुंगवास होता, खटला लांबणीवर पडला ना आता त्यामुळे त्याला दिलासा मिळालाय. Dawood इब्राहिमचा सहकारी Tariq Parveen याला 2020 सालच्या खंडणी प्रकरणात उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. परवीन मागील 5 वर्षांपासून तळोजा कारागृहात कैद होता. खटला पूर्ण होण्याची शक्यता नसल्याचा मुद्दा न्यायालयात मांडला गेला. न्यायालयानं खटलाविना कारावास म्हणजे शिक्षा ठोठावल्यासारखं असल्याची टिप्पणी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, Dawoodचा सहकारी तारिक परवीनला उच्च न्यायालयाचा जामीन मिळाल्याचं कळत आहे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच दीपाली, परवीनवर मोक्का आणि अनेक IPC अंतर्गत खंडणीचा गुन्हा दाखल करत फेब्रुवारी 2020 मध्ये अटक झालेली होती. त्यानंतर तो बरेच वर्ष तळोजामध्ये तुरुंगामध्ये होता. हा दीर्घ तुरुंगवास होता. खरं तर खटला लांबणीवर पडल्याने त्याला हा दिलासा देण्यात आला आहे. कारण जर आपण बघितलं तर न्यायशास्त्रानुसार दोष सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष या तत्वाचा उल्लेख करत परवीनला जामीन देत त्याला दिलासा देण्यात आलेला आहे. आणि परवीन जो पुरावा सिद्ध झाल्यास शिक्षा नक्कीच होईल, मात्र सध्या दीर्घ तुरुंगवासाच्या कारणास्तव हा जामीन मंजूर करण्यात आल्याची जी माहिती आहे ती सध्या देण्यात येते न्यायमूर्तींकडनं. आणि आता सध्या जर आपण बघितलं तर एकंदरीतच न्यायालयाने खटल्याविना कारावास म्हणजे शिक्षा ठोठवल्यासारखा असल्याची टिप्पणी देखील केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता हा खटला किती दिवस लांबणीवर पडणार आणि त्याच्या पुढे नेमकं काय होणार, त्याला पुन्हा तुरुंगवास होणार का, हे बघणं जे आहे ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे दीपाली.
निश्चितच धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.